माढा तालुक्याचे सुपुत्र, राज्याचे आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी भूम परांडा विधानसभा मतदारसंघात चुरशीच्या लढतीत सलग दुसऱ्यांदा विजय संपादन केला. त्यांच्या विजयानंतर माढा व वाकाव येथे कार्यकर्त्यांनी फटाके फोडून गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी गत विधानसभेत याच मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजय संपादन केला होता. यंदा सावंत यांची लढत शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राहुल मोटे यांच्याशी लढत झाली. यामध्ये सावंत विजयी झाले. सावंत विजयी झाल्याचं कळताच माढा येथे शिवसेनेच्या संपर्क कार्यालयासमोर तोफांची आतषबाजी करण्यात आली. मंत्री सावंत यांचे मूळ गाव असलेल्या वाकाव येथील ग्रामस्थांनी जयवंत बंगला येथे शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांच्या समवेत फटाके फोडून गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, कालिदास सावंत, युवा नेते पृथ्वीराज सावंत, सरपंच ऋतुराज सावंत, शिवसेनेचे तालुका प्रमुख मुन्ना साठे, नगरसेवक अरविंद खरात, महातपूरचे माजी सरपंच सम्मेद सावळे, बालाजी बारबोले, निमगावचे सरपंच धर्मराज मुकणे, अजिंक्य काटे, संजय ढेरे यांच्यासह वाखाव ग्रामस्थ व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.